हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Disappear. डिसअपियरचा मराठीत अर्थ अदृश्य होणे, दिसेनासा होणे, दृष्टीआड होणे, गुडूप होणे, गायब होणे, संपुष्टात येणे, अस्तित्व संपणे, नष्ट होणे किंवा नाहीसे होणे होत आहे. डिसअपियरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This problem won't disappear easily. दुसरा वाक्य आहे, The rain forest may disappear forever. तिसरा वाक्य आहे, We watched the bus disappear into the distance. चौथा वाक्य आहे, When I think of you, the kilometers between us disappear.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.